तेव्हा इकडे गेलो तर मावळात लातलो म्हणजे पश्चिम दिशेक, इथे उगवत म्हणजे पूर्व दिशेक. आता मी इकडे जातोय कारण मला इकडे जायचा. अख्ख्या माळावर एकटो आहे मी, अख्ख्या माळावर आहे बघा. कोण कुत्रा पण नाही आहे, कुत्रा पण ढोरा घेऊन सगळे गेले मुंबईत, आता कोण राहिलं नाही. आधी आम्ही असायचो म्हणजे माझा भाव असायचो प्रमोद, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंथन, त्यांनाच माका म्हणजे एवढी ओढ सगळी त्याच्यामध्ये लागली ढोरांची, निसर्गाची. त्याच्यानंतर ओमकार मिस्त्री, परत स्वप्नील गुरव, सिद्धेश गुरव, परत आपले दोन्ही कांदळकर म्हणजे ओमकार आणि विशाल दोघे. जरा वरती पांढरी लेअर दिसतली ही, आणि हो जो येता तो पांढरी लेअर म्हणजे ते पाऊस येता जोरात येता, म्हणजे असं येता की माका आता चांगलो झोडपतलो. त्याच्या ह्या लेअरला कसो पाऊस असं झड बसणार नाही कारण इकडे जमीन आहे. सो मी असो या साईडला खाली रावतलो. इकडे फुल मॅन वर्सेस वाईल्ड तुमका शिकवतोय मी, माझ्यासोबत राहशाल तर वाईल्डच असाल. हे बघा हायवेवर पाऊस लागता आता, सो गप बसाय आता खाली थोडा पुरता, पाच मिनिटात पाऊस जातलो. हा बघा किती छोटा आहे पण किती मस्त वाटतोय ना, एकदम भारी किंग कॉंग. आणि हे बघ तसं ह्यो स्पॉट एवढं कोणाक माहिती नाही हा, मनात गेलास तरी. नमस्कार मित्रांनो, मी अन पाटील स्वागत करतो तुमचं माझ्या एच मित्रांनो. थोडे चेंजेस वाटत आहेत. येस, आपली कित्येक महिन्यांची जी दाढी होती ती आता <laughs> काढून उत-, उतरवली आहे, त्या केस कापलेत, जरा फाईन झालो आहे. बट मला कसं तरी वाटतंय कारण शा बेकार वाटतं असं वाटतंय मला एकदम, कारण दाढी इज ही ओळख असते यार एखाद्याची. असं बेकार सारखं दिसत होती दाढी जास्त वाढल्यामुळे, पण दाढी असायला पाहिजे. आता ठेवलं आहे मी, शेप ठेवला आहे, बघू कधी येते आता, कधी वाढते. तर आता मी चाललो आहे सड्यावर. विषय असा आहे की असंच गेलं आहे म्हणजे वाटलं माका आज जाऊया. राजला मेसेज केलं आहे, राजा कणकवलीत गेलो, मग म्हटला आपणच आपले एकटे जाऊया फिरायला, बघूया कसं काय. हे रस्ते माझ्या पाठ आहेत पूर्ण, खाईन जरी गेले तरी खायना पण बाहेर पडू शकते मी आहे. <laughs> तर जाऊया वर, बघूया. आज पाऊस नाही म्हणून इलाय, पाऊस असला काय मोबाईल बाहेर काढू नको, मग आज मोबाईलला काय झाला तर परत ओम भट स्वाहा. इथेच आपल्याला म्हणजे इतर हयच राहावं का म्हणजे आपल्या टिट्यावर, टिट्या नाही सड्यावर. तर जाऊया वर, बघूया कसं काय तर फिराया फक्त, जास्त काय नाही. तर चला.
बघा सगळीकडे मस्त आहे का हिरवागार सगळा पसरलेला. कोकणाचा निसर्ग जसं भारी आहे, ते आपण काय करणार. आता आपण लास्ट स्टेजला आहो चढाच्या. एवढा सगळा पाठी टाकलं आहे मी सध्या. आता ही गोष्ट फक्त आमच्या वाडीतल्यांका कळतले, तुमका काय घंटा कळतला नाही ह्याच्यातला. फुलपाखरू हा पांढरा. चला जाऊया वर. हा सडार आता आपण ही दोन साईड आहेत. बघा, इकडे गेलो तर मावळात लातलो म्हणजे पश्चिम दिशेक, इथे उगवत म्हणजे पूर्व दिशेक. आता मी इकडे जातोय कारण मला इकडे जायचा. इकडे फिरान मी बघ बघता येऊ गावता काय असा पूर्ण गोल बघू. आता आहे ना तुमका आधी निसर्ग सुरू व्हायचो, आता कुंडा सुरू होतात लोकांची, म्हणजे प्रत्येकान काजी बिजी लावल्यानंच. सो लोकांचे कुंडा बघा, मग निसर्ग बघूया. हे बघा अकडनं अशी ढोरायली ना इकडनं की अशी इकडे जायचं. काही लोक आहे ना डायरेक्ट घेऊन जायचे, काही लोक इकडनं घेऊन जायचे या साईडसून. आता ही कुंडा इल्यामुळे ढोरांका आता जास्त चराक काय थारवाक भेटत नाही, पुढे पुढे चलत जातात आणि मग पुढे थोडं माळा ते चरतात. आता इकडे नाही जाते मी, जरा इकडे जाते उगवत साईडला, म्हणजे तुमका नांदगाव तिठ्ठा दाखवते फाटो तिथं त्या साईडला जाते. मग आपण इकडे इकडे असे फिरत फिरत इकडे येऊया, अकडनं अशी गोल फिरान आणि ना उतरान घरात जाऊया. हे बघा सध्या काजींका भर घालूचो सीझन चालू हा. थोड्या दिवसांनी लोक पण दिसतील. आता ढोरा कोणाची नाहीत जास्त, चार पाच लोकांची असती वाडीत आमच्या, आणि गावात दहा पंधरा लोकांची असतील मोजून. तर चला हळूहळू जाऊया पुढे. अख्ख्या माळावर एकटो आहे मी, अख्ख्या माळावर आहे बघा. कोण कुत्रा पण नाही आहे, कुत्रा पण ढोरा घेऊन. आधी ढोरा पण असायची लोकांची, कोणाची नसली तरी कांदकर आणि मस्कर मधल्या वाडी दोघांची तर असायचीच. ती उखं दिसत नाहीत आता, सगळे गेले मुंबईत, आता कोण राहिलं नाही. आधी आम्ही असायचो, म्हणजे माझा भाव असायचो प्रमोद, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंथन, त्यांनाच माका म्हणजे एवढी ओढ सगळी त्याच्यामध्ये लागली ढोरांची, निसर्गाची. त्याच्यानंतर ओमकार मिस्त्री, परत स्वप्नील गुरव, सिद्धेश गुरव, परत आपले दोन्ही कांदळकर म्हणजे ओमकार आणि विशाल दोघे पण, हे सगळे आम्ही असे असायचो काही ना काही फिरत, जास्तीत जास्त मंथनबरोबर असायचो मी आणि परत आमचे बाबांनी असायचे. कधी कधी डबे घेऊन यायचो आम्ही, म्हणजे दुपार पूर्ण दिवसभर थांबायचो तर डबे घेऊन यायचो, नाहीतर काय सकाळी लोक संध्याकाळी दुपारी घराक. ते इकडे असं एक फेरी मारली, अशी फेरी मारत एक गोल मारून आम्ही तिकडे दुसऱ्या आहे ना बाहेर. मग अशी आता मी जातो त्या राऊटनेच तसे जायचो. आता हे पूर्ण माळाक म्हाका एक कुत्रं पण दिसत नाही, म्हणजे ढोरा तर लांबच, कुत्रे फिरणारे असतात ते पण काही दिसत नाहीत. असंच एक फेरी मारले जर ते पोरगे असते आता, आणि म्हणजे ओमकार मिस्त्रीनी आहेच पण बाकीचे सगळे मुंबईकच, सो ते जर असते तर मग तुमका खूप मजा येईल असती व्हिडिओत. आता कोणच नाही, म्हणजे मित्र आता राजला मेसेज केला तो पण कणकवलीत असो, कोणच नाही, एकटोच इलय. आता एकटो तर काय फिरणार, म्हणताना म्हणता आयला काहीतरी एंटरटेनमेंट दे, एंटरटेनमेंट दे, काय एंटरटेनमेंट देऊ आईला, कोणच नाही रावला. तेव्हा इकडून आमचं टिटो दिसता, दाखवते तुमका, फाटो दिसता, नांदगाव फाटा दाखवते. हे बघा, ह्यो हायवे आहे इकडे आणि मस्जिद हा नांदगाव ऑटो फाट्यावरची. ही बाजूक जी नी बिल्डिंग दिसता ही ती स्नेहल निवास म्हणून हा ती बिल्डिंग हा. आणि हे बघा, ही आहे ती स्नेहल निवास बिल्डिंग आणि बाजूला आहे तो नांदगाव म्हणजे मुंबई गोवा हायवे. आता आपण इकडून इकडे जाऊया बाजूला. तुम्हाला दाखवतो एक गोष्ट, पाऊस सड्यावर पाऊस, मी पाऊस नाही होतो म्हणून गेलेलो आहे, पण पाऊस येता कडेकडेन जाता. तर बघू येता काय आपल्याकडे. समोर बघितलास ना तर ते तुमका जरा वरती पांढरी लेअर दिसतली ही, आणि हो जो येता तो पांढरी लेअर म्हणजे ते पाऊस येता आणि जोरात येता, म्हणजे असं येता की माका आता चांगलो झोडपतलो, त्याच्यामुळे आपण काहीतरी कडेक जाऊन गप रावाया. हे बघा इकडे आमचं नांदगाव तिटा, इकडे गेलास तर असलदे, इकडे गेलास तर आयनल, इकडे गेलास तर ओटो माईन, त्या साईडला तुम्ही जातलास. वन साईड आपण पण जाऊया, काहीतरी लपाया, नाही तर नशीब चांगलं आपलं नशीब की तो पाऊस अजून जवळ येऊ नाही, पण कधी पण येऊ शकता. तो खंय जातो म्हाका वाटतं तिकडेच जायत, पण म्हणजे इकडेच जात असं वाटतं असो. पण मेरी काठी किधर गई बे? हां इकडेच असं जात असं वाटतं, बट तो बघू आता आपल्याकडे आता, कारण मी त्याच्याजवळ जातोय, कारण माका पुढे जायचा खाली. एक हिडन थिंग हा, धबधबा माका इकडे असं वाटतं, पण तो या साईडला इकडे काहीतरी असं माका वाटतं. आता बघू नक्की खंय तो. एकटो असल्यावर आपल्या खवा ते फिराक गावता, कारण कोणाचं टेन्शन नसता. दुसरं कोण असलो बिचारा पडलो बिडलो काय झाला तर आता आपण फिरू शकतो. पण तो पाऊस येता, पाऊस इलो की सत्यानाश झालो सगळ्याचो म्हणायचो, कारण संपवून टाकतो सगळ्याची वाटवा लावून टाकतलो, कारण छत्री आणलंय मी, पूर्ण भिजवतलो, मोबाईल भिजवतलो. मोबाईलला पिशवी आणू कुसारलं, आत्ता आठवण येते माझ्या पिशवीचा लागले इलो. थोडा आपण कधी थांबाया आणि मग पुढे जाऊया. हे बघा पाऊस पाटणा पण येता आणि इकडनं पण येता पुन्हा, म्हणजे होणारा आता काय म्हणतात तर आपला सँडविच. त्याच्यामुळे मी काहीतरी लपतोय. भाग हेमंत भाग छत्री आणलंय बहिणीची, तर तिका काय झाला तर मग माका हय सड्यारच राहावा गोया कायमचा, घरातनं माका सगळे बाहेर काढतले, त्याच्यामुळे गप बसतोय मी एका जागेवर आणि हळूच कन उलटी मारूया इकडून पुढे जाऊया. बघू किती पाच मिनटं असतं पाऊस, पण लय जोरात येतं पाऊस, सड्यावरचा पाऊस म्हणजे, कारण आपण वरती असतो ना उंचीच्या जागेवर, त्याच्यामुळे. इकडे पण भाजी असायची फातुर्डीची, आता भेटायची नाही. बघूया गावली तर दाखवीन तुमका मी फातुर्डीची भाजी. ह्यो जर मुंबई गोवा हायवे आहे ना, इकडे पण पाऊस पडता. ह्यो आता इकडे बेणे इला, बेण्याच्या पुढे म्हणजे डांबरे साईड ती साईड आहे, फोंडा फोंडा साईड इकडे असतली I think कदाचित. म्हणजे ह्यो असो रस्तो फोंडा जातो इकडून, म्हणजे फोंडा साईडच धरा, बावशी साईड आहे. समोर दिसता तो तोंडवली बावशीचो डोंगर हा, ह्यो खालचो. त्याच्या पुढचे I think Ponda साईडचीच असतले किंवा हरको खुर्द ती साईड, हरको खुर्द किंवा बुद्रुक काय असत ता ती साईड. असो विषय हा. दिसाक सुंदर दिसता पण तेवढाच घातक आहे पाऊस. मी काहीतरी लपाचा बघतोय, एकदम खाली इलय बघा. म्हणजे ह्या लेअरला कसो पाऊस पावसाची झड बसणार नाही, कारण इकडे जमीन हा. सो मी असो या साईडला खाली रावतलो इकडे. फुल मॅन वर्सेस वाईल्ड तुमका शिकवतोय मी, माझ्यासोबत राहशाल तर वाईल्डच असाल. इकडे पाऊस येत आहे बघा आता, हिलो हिलो आणि आता मोबाईल ठेवतोय मी, म्हणजे छत्री उघडतोय. हे बघा हायवेवर पाऊस लागता आता. सो गप बसाय आता खाली थोडा पुरता, पाच मिनिटात पाऊस जातलो कदाचित. हे बघा मी आता आडोशाक थांबलोय, बाजूक झाड हा. हे हे बघा मगाशी हे होतंय, आता जरा इकडे झाडाच्या बाजू गेलंय, खोलाच आहे एकदम, म्हणजे पाऊस आपली वाट लावू शकत नाही या हे ना, म्हणजे <clears throat> प्रिकॉशनने मी थांबलोय. बघू आता.
इकडून नाही पाऊस येता, पाठून नाही पाऊस येता, साईडने पण पाऊस येता. सँडविच तो बनेगा रे अपना. अभी सिर्फ और सिर्फ इधर छुपने का. हाय ग बस आहे. माका माझी काळजी नाही, मी भिजले तरी काय नाही, छत्री वाऱ्याने उडान जात ती भीती म्हणून नाही थांबायला लागतं. माझा काय नाही, मी भिजले भिजले तरी सेफली जगू शकतो, बट ही छत्री ही छत्री बहिणीची आहे. और आपको तो पता ही होगा, बहन का खौफ खौफ होता है, मतलब रडतला, बाकी काय नाही. रडन रडन माका मार मार खावचो आहे, बाकी काय विषय नाही तसं. आपण डरते नहीं रे किसी से. पुष्पा. आला पाऊस गेला पाऊस, इलो रे जोरातच इलो. बेण्या साईडसून लवकर जाईल जोरात. माका वाटलं पाटणा येत, पण फोडणं इलो. हेच घोळ असतात, हव्याची दिशा कोण बदलू शकत नाही, म्हणून हवामानवाल्यांचे जे अंदाज असतात ना ते चुकतात. मगाशी इकडे कायच ना आता, आणि तिकडे पूर्ण भरलेला पाठीमागे, पण पूर्ण पाऊस इलो पाटणा अजून येऊ नाही. हे बघा, एक छोटे छोटे स्पॉट असतात सड्यावर, सड्यावर म्हणजे डोंगरावर, जे सुंदरता अजून खुलवतात म्हटलं तरी चालेल अशा जागांची. पण जाऊया पलीकडे. मोबाईल पडत तर भीती, बाकी काय नाही. वर जाते आता मी जरा थोडे दोन चार फोटो मारते आणि वर जाते. हा बघा किती छोटा आहे पण किती मस्त वाटतोय ना, एकदम भारी किंग कॉंग. आणि हे बघ बाजूची जमीन बघा, ऐक जाऊया वर, मच्छर लांब चावताय. ही जमीन बघ कशी, म्हणजे काय म्हणा, ओसाड ओसाड टाईप पडली आहे बघा, पूर्ण वाट लागली आहे सगळं आग लागल्यामुळे. पण येता हळूहळू चारू आता वरती परत. हे बघा थोडं थोडं येता, पण एवढेच भाग, एवढंच भाग ह्या आलो हा. बाकी अख्खो सडो चांगलो हा, फक्त एवढोच भाग ओसाड पडला का जा. पण हे एक छोटंसं स्पॉट हा जो खुलवत आहे जागेक. आपण जाऊया आता पुढे, बघू इकडे. हे बघा सोनाराचं वाडो हा, होय असं सोनाराचं वाडो म्हणून म्हणतात. आता आपल्याला काय माहीत नाही कोणाचं आणि काय हा. म्हणजे आधीपासूनच असं पडी का, जसं आता दिसता तसंच पडी का आधीपासूनच. हम्म.
हे बघा इकडे सगळे इकडे सगळे बाग झाले. नंतर आम्ही मगाशी तुमका दाखवलंय ना तो बघा तो स्पॉट आहे ना, थंय अशी डोरं आणायचो आम्ही इकडे डायरेक्ट. आता ते तिकडे बागे झाल्यामुळे तिकडनं आता चान्स रवलोच नाही अजिबात. आता तुमका येत असत तर इकडनं ह्या साईडसून मग आता इले तसं मी, बाकी काय तुमका चान्स अजिबात नाही टोरांका आणूक. पाऊस परत इलो, छत्री घेऊया आणि गप हळूहळू पुढे पुढे चलाया. तर चला बघा हा एक छोटासा स्पॉट आहे, म्हणजे जर तुम्हाला असंच फिरायचं असेल हा एक छोटासा स्पॉट आहे, चांगला आहे. ऐ ग बघा परत पाऊस इलो हा, सगळ्याची वाटवा करून आले ना माझ्या. पाऊस येता जाता. हे छोटे छोटे स्पॉट आहेत हे. जर कधी इलास तर, पण तुमका खंय ते समजायचे नाही, मीच कसं तरी इलाय होय. आता वर जाऊक वाटय नाही धड, जाऊ कसा तरी. चला तसं ह्यो स्पॉट एवढं कोणाक माहिती नाही हा, मनाक गेलास तरी. हे बघा छोटंसं स्पॉट हा, असंच कधी जेवण बिवण कोणाक बनवचं असता येऊन सड्यावर तर, बाकी काय कामाचं नाही अंघोळ करूचे. आणि धबधबो काय खया माहीत नाही. एक दिवस कांदेकर काकांका विचारू को, कांदेकर कांदेकर काकांका माहिती आहे, मधल्यावरच्या पोरांका माहिती आहे, आमच्याच नाही पोरांका काय माहिती. मागच्या वेळी त्या साईडला बघितलं पण काय गावलो नाही. बघू इकडे काय गावता काय, नाहीतर आपण नऊ दोन आणि अकरा म्हणजे नऊ दो ग्यारा होऊन जाऊया इकडून. गप घरात जाऊन मच्छर जाम चावता, भेंडी लय पिडता. बघू हाय वरती हा काय काय बघ बघण्यालायक बघूया. काय हा अजून एक म्हणजे त्याच्यावरतीच तो जरा इथे खाली आहे स्पॉट आणि हा जरा त्याच्यावरती स्पॉट आहे. बरं आहे, जरा साफ केला असता तर एक बरं आहे. जोरात पाऊस असेल तर होईल. इकडे वरती आमचं सडवा, हे इकडे आपलं छोटंसं वॉटरफॉल म्हणू शकत नाही आपण ते का, पाणवठं म्हणू शकतो. बघा तो एक थंय थोडंसं या स्पॉट हा आणि इकडे खाली या खालचं जरा साफ बीप केल्यानंतर होत बरं दिसत. पण जो मी म्हणते तो तिकडे या, पुढे काहीतरी या कुठे तरी बघू कोणावर ते ओळखीच्या वर ज्याका माहिती आहे त्याका घेऊन येऊ. हे बघा, हे एक एकदम नॉर्मल आहेत दोन्ही पण, पण जर जोरात पाऊस असत तर एक बरी जागा, पण मराक होत येईपर्यंत तुमका. दुसरो काय तो कांदकर काकांका माहिती हा, एक दिवस घराकडे येले असले की आपण त्यांका घेऊन जाऊया, बघूया. चला आता आपण पुढे बघू खय, नाहीतर घराक. थोडंसं पाऊस लागला थोडंसं, आणि पाणी बघा खदूळ एकदम. त्याच्या पलीकडे जायचा कसा, वाट बघतोय काय गावता काय जाऊ, जरा खोल दिसता. कैसा जाने का रे उस तरफ, बघू जाऊया कसं तरी. मार्ग कोण नाही, आधी ढोरा तरी असायची कोणाची तरी, काय जाऊ खोया कसा तरी. जय माता दी, let's rock करत चलो चला चला. मोबाईल बंद करतोय नाहीतर भावान जात मोबाईल. वाटत नाही ना जाऊ गावात, बघूया. योगा थायना नाही योग मी ते कड होता ती जागा थायना इलय. आता चला घराक. वा चलो गुड बाय. तर I think खूप मोठा व्हिडिओ झाला आता. बस आपण परत एकदा येऊ आणि त्या साईडला जाऊया आता पुढच्या व्हिडिओ तेव्हा. आणि त्यावेळी तो जरा छोटासा वॉटरफॉल आहे तो बघू भेटतं काय, म्हणजे कांदर काकांनी भेटले त्यांका माहिती आहेत किंवा मधल्या वाटचं कोण मित्र भेटलो ज्याका माहिती आहे मग त्याच्यासोबत येऊया. आता आपण जाऊया घराक आणि पाऊस पण आहे आणि आता ऑलमोस्ट मी अर्ध भिजलो आहे, तर जाऊया त्या साईडला जरा फिरतोय. आणि जर माका वाटला काय असं नाही दिसत, कारण आधी मोरबीर तरी दिसायचे, आवाज तरी यायचो, आता ताप पण सध्या एवढा नाही होता. बघूया. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Good bye. मी मगाशी सांगतोय ना, तर तोच डोंगर तो समोर दिसता ना पांढरा ह्याच्यात म्हणजे रफमध्ये, तोच डोंगर. चढाई करू एकदम मस्त असं मी ऐकलं, आता काय माहिती. सिद्धेश माडेश्वर बोललेलो मग जाऊया म्हणून, आता कधी नेत तेव्हा बघूया. भारी आहे ना दिसाक.
कासार्ड्याच्या आसपास आहे, खारेपाटणच्या आसपास काहीतरी. बघूया कधी जाऊ गावता. चला आपण जाऊया पुढच्या वेळी आपण येऊ तेव्हा या साईडला जाऊया खाली. इकडे पण मस्त मस्त स्पॉट आहेत, जाऊया काहीतरी. आता जाऊया घरात, कारण पावणे सहा वाजलेत आता, वेळ होत जाऊन येऊ परत. तर चला आता या तिसऱ्यांदा चला बोलताय लास्ट. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.